नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत लिपिक या पदाची भरती निघालेली होती आणि यासाठी 37,309 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली होती. तर या 37,309 विद्यार्थ्यांमध्ये जर तुमचं नाव असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला जर 400 रुपये फी भरायची होती त्याची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली असून तुम्हाला हे कशाप्रकारे भरावं लागेल आणि किती तारखेपर्यंत भरावं लागेल याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, bombayhighcourt.nic.in या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. या साईटवर आल्यानंतर रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं. रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे, सूचना तुमच्यासाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 37,309 जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी हे बातमी आहे. बघा, यावर क्लिक करायचं, नोटिफिकेशन डाउनलोड झालेलं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे 37,309 candidates shall make payment of examination fees of to online mode of SBI Collect. लक्षात ठेवायचं, SBI collect म्हणजे SBI बँकचं अकाउंट असणे गरजेचं आहे. SBI कलेक्टद्वारे तुम्ही आपली फी भरू शकता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, SBI कलेक्टद्वारेच तुम्हाला ही फी भरावी लागणार आहे. तर हे जे लिंक उपलब्ध होणार आहे हे उद्यापासून 27 मे सकाळी 11 वाजतापासून, लक्षात ठेवायचं, 27 मे सकाळी 11 वाजतापासून हे लिंक सुरू होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 31 मे सायंकाळी 5 वाजेपर्यंत. लक्षात ठेवायचं, 27 मे सकाळी 11 वाजतापासून लिंक उपलब्ध केल्या जाईल तुम्हाला पैसे भरण्यासाठी. आणि हे जी लिंक जी आहे म्हणजे जी अंतिम तारीख आहे 31 मे सायंकाळी 5 वाजेपर्यंतच तुम्ही आपली फी भरू शकता. 31 मे सायंकाळी 5 याची अंतिम तारीख या ठिकाणी राहणार आहे. हे खूप महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुमचं नाव 37,309 विद्यार्थ्यांमध्ये असेल तर तुम्हाला हे काम करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.